नाही, जरा दार धरत होतो.
दारी, अरे दारी धरायचं आता सोडून द्या.
का?
तुला माहित आहे का?
काय?
अरे ते सुग्रीव थोरातला बोलवून घ्या.
हा.
नंदाने दुसरं लग्न केलंय.
काय बोलतोय?
तुम्हाला माहित आहे का?
लो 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 लो, तुला कशी काय खबर लागली?
अरे मला मित्राने सांगितलं.
आणि लग्न करून गावाकडे आले का काय?
गावाकडे आलाय तो, मुंबईला गेला, मुंबईला लग्न केलं आणि बायको घेऊन घरी आलाय गावाकडे.
आईला काय डेंजर माणूस आहे ते.
आपल्या घरी रोज चहा प्यायला येतोय.
आणि चहा प्यायला तर आमच्या लग्नात जेवण कोणाचं सोडलं नाही की.
नाही ना, तेव्हा
हा, आणि त्याच्या लग्न करून आलाय मग तू फुकट त्याला असं सोडायचा नाही.
आता नाही सोडायला. थोरातला बोलवून घ्या.
थोरातला बोलवून घेऊ.
थोरात जरा.
ओ थोरात,
हा इकडे. तुला काय होते?
काय झालं?
तुला माहित आहे का?
होतंय, तुला माहित नाही का?
काय
होतंय तसंच होतंय या. बर काय म्हणता?
नंदा पाटोळेने दुसरं लग्न केलं म्हणून कळलंय.
अरे आपल्याला लग्न पत्रिका दिली आहे आणि आपण त्याच्यावर काय रुसायचं?
अहो अहो बरोबर आहे, पण त्याने आपल्याला कधी पार्टी फिरती तर दिली का? आपल्याच लग्नात येऊन मुलकाचं खाल्लं या.
खाल्लं या.
हा, मग असं करा, प्रथमतः मी जातो, त्याला गोड बोलून घेऊन येतो.
मग आज लवकर चला. हा
आपल्याला जर पाहिलं तर तो आपल्याला भिवून पळेल. तेव्हा एक एक जणांनी जायचं.
हा, एक एक जणांना जाऊया.
आम्ही बसतो चौकात पुढे जाऊन.
चालतंय, त्याला शेक जीव द्यायचा नाही.
हा
चालतंय, चला.
मुंबईत आलो मित्रांची भेट घ्यावी म्हणून. मुंबईला गेलो, लॉकडाऊन पडलं, तिकडेच लग्न झालं. मित्र नाराज झाले. लहानपणचे जिव्हाळ्याचे मित्र. एक पान असलं तर आम्ही सर्वांनी मिळून खाल्लं, एका विचाराने वागलो. पण लग्न माझ्याकडून चूक झाली. लग्न करताना यांना कळवलं नाही म्हणून मला वाटतंय रागाला गेली असतील म्हणून मी बी जत्रेच्या निमित्तानं आलोया. पण इथं काय भेटलीच नाही ती. त्यांना जातो जरा त्यांचा रुसवा काढायला, चहा पाण्याला आणतो, बायकोचा बी परिचय होईल. जातो आता.
ए, राम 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 राम.
अरे अरे राम राम,
काय चाललंय? मुंबईला होता म्हणा.
का तुला माहित नाही काय?
नाही की.
आईला मुंबईलाच होतो मी आणि दुसरं लग्न झालं.
होय. अरे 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 अरे, दुसरं लग्न केलं कधी?
तिकडे मुंबईतच झालं ना.
मुंबईतच झालं काय?
होय, तिला सोडून दिले.
आणि पहिली बायको आणि हे आता
आता दुसरी केली पोरा करता.
ग्रामपंचायतले काय?
यायला काय मी कंत्राट घेतलं यांचं वय रे.
मग म्हणजे कामा बिमाला लावायचं ह्यासाठी काय?
अरे तसं नाही बाबा, मला मुलबाळ होत नव्हतं म्हणून केली होती,
मग हा बर. आणि पहिली बायको सोडून दिली काय?
सोडून दिली आता.
आईला काय माणूस हलकट आहे.
अरे
निदान लग्न झाले म्हणून तर दोन बोटाची चिठ्ठी तर पाठवायची असती या.
लग्नाला नव्हता बायको.
नाही ना, कशाला आम्ही
अरे जायला पण नाराज होऊ नको, तुला घरी नेतून चहा करतो.
म्हणजे तुझ्या घरी नेणार आणि तुझ्या घरी चहा पिणार, मग आम्ही पिणार काय आता?
हो चहा पाजतो तुला, पण कोणाला म्हणू नको.
चालतंय चल.
ये
मला पडलंय, मला चहा पिया.
राम राम बापूराव.
अरे अमोल, अरे काय चाललंय, कुठे चाललाय?
हा?
आज जख माराय चाललोय.
ए, ए, हा?
अरे
याला च्याच काय सांगू नको.
याला घ्यायचं नाही ना.
हा,
कशाला उगा आपल्या दोघात तिघात?
त्याला म्हणावं नंदा पाटोळ्याला रेसच्या घोड्याचा नंबर लागलाय, पैशात घोळ झालाय म्हणून आम्ही चाललोय मिटवायला.
म्हणजे काय तर बक्कड का सांगा जातो. हो, राम राम बापूराव.
अरे अमोल, तुम्ही नंदा तुम्ही दोघं मिळून चाललाय.
हा. हो. त्याचं काय झालं माहित आहे का?
काय झालं?
नंदा पाटोळे आहे का नाही, त्याला रेतचा घोडा लागलाय.
हा, घोडा?
काय ते रेतच्या घोड्याचा नंबर लागलाय.
घोडा लागला का रेडा लागला?
रेतच्या घोड्याचा नंबर लागलाय.
नंबर लागलाय.
त्याला 50 लाख रुपये मिळतात.
बर.
त्यांना याय नाही मोपायला, म्हणून आम्ही दोघं चाललो या.
हा, पण दोघं चाललाय, तिकडे चाललाय का?
हा, सांगतच नाही.
तुमचा बी द्या की.
जात बोल.
कशाला बोलतोय तेव्हा ती काय म्हणला, बाबा हो, मला लॉटरी लागल्यावर झालाय, रेतच्या घोड्याचा नंबर लागलाय, 50 लाख रुपये मिळतात.
हा, बर. अरे बापरे,
काय सांगू नको.
आता कशाला सांगतो या?
हा
मग तेव्हा म्हणला आता चला चला सजी आपला चहा बी पिऊन या.
हा हा
आला का अगोदर च्याच बोलताय, बाकीचं मागणं सांगताय.
नंदा, असू दे त्याला, आम्ही बी तुझ्या जीवाच्या जीवलग मित्र आहे, है का नाही?
हा हो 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 होय,
अरे एक तरी कप करायचा आणि दोन तरी कप करायचा.
नुसतं पाणी वाढवतो आता, टाकणारच आहे या माग.
साखर टाकतोस का नाही? चल अमोल, कोणाला सांगू नको.
आता कशाला सांगतोय मी?
हा या आता.
आपल्याला पडलं, आपल्याला चहा पिया.
राम राम. अगा या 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 लगा ही कसा आला रे चुकून? ए याला काय बोलू नका.
कुठं आला ये?
कुठं चालला तुम्ही सगळेजण?
हा, याला घ्यायचं नाही ना.
कुठं चालला?
ए चहाला नको,
नाही, आम्ही नंदा पाटोळ्याच्या घरी चहा प्यायला चाललोय.
प्यायला
आणि माझं राहील नाही तोंड मी आता.
ए चला मग, चला.
चला. या का पैसा आणून ठेवल्यावर चला रे चला.
राम राम.
रानू मार लगा ही पिढा कशी आली या?
अला का तुम्ही मला एकट्याला सोडून चाललाय रे?
बरं असू दे बघ, तुला काय सोडून जाणार नाही. एक तर करायचा आणि दोन तर करायचा. चहाच प्यायचा आहे ना, चला साखर घ्या, पैसा देतो की माझ्या जवळच.
बघा,
म्हणजे साखर आम्हाला घे, मग काय आम्हाला पाणी आणि चूल मिळत नाही वय?
अरे माझ्या जवळ देतो की पैसा.
हा बरं, चला चला, हा चला.
चला. हा
तुला घर आहे का?
हा मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
अरे तसं नाही, रानात आहे का मळ्यात?
हा गावात, गावातच घर आहे रे.
गावात? गावात आहे होय.
हा
ए बघ रे, गावातच घर आहे.
बापूराव, पण तू जरा लांबच बस.
का?
माझी बायको पहिल्यांदा गरोदर आहे.
बर.
तुझी जर सावली पडली तर तुझ्यासारखं इबलीस बी माझ्या घरात जन्मल.
जायला.